राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिलांचे प्रदेशाध्यक्ष रुपाली चाकणकर तर्फे सन्मान नवदुर्गाचा कार्यक्रम साजरा सांगली प्रतिनिधी मोहम्मद अत्तार राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला प्रदेशाध्यक्ष सन्माननीय रुपालीताई चाकणकर यांच्या आदेशानुसार महिला राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे सन्मान नवदुर्गाचा हा कार्यक्रम राबवण्यात आला प्रशासकीय सेवेत महिला अधिकारी दिव्यांग शेतकरी उद्योजका तसेच इतर क्षेत्रातील महिलांचा सन्मान करण्यात आला माननीय राधिका हार्गे अध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी सांगलीश्वर जिल्हा यांच्या मार्गदर्शनाखाली उपस्थितीत माननीय तबस्सुम मुल्ला उपाध्यक्ष राष्ट्रवादी महिला काँग्रेस पार्टी शहर जिल्हा यांच्यामार्फत सांगली मिरज कुपवाड शहरात हा उपक्रम राबवण्यात आला यावेळी सन्माननीय महिला पदाधिकारी ॲडव्होकेट झुलेखा दाऊद मुतवल्ली सौ छाया हिराचंद सुतळे सौ देवीना निमिष माने स्काय लार्क इंग्लिश स्कूल कुपवाड सौ प्रियंका सूर्यकांत पाटील आरोग्य अधिकारी कौलापूर कुमारी पुष्पा विलास सोनवणे माजी सेविका सौ सुलभा संभाजी पाटील सामाजिक कार्यकर्त्या बुधगाव सौ राजी प्रशांत देवकुळे शिक्षिका केम्ब्रिज इंटरनॅशनल स्कूल मिरज सौ सीमा श्रीकांत कांबळे शिक्षिका ज्ञानप्रबोधिनी विद्यालय मिरज सौ सिमरण इम्रान मुल्ला सिनर्जी हॉस्पिटल स्टाफ नर्स मिरज सौ रेशमा शेख फार महाराष्ट्र फार्म हाऊस ओनर मिरज यांचा शाल प्रमाणपत्र भुके देऊन सन्मान करण्यात आला या कार्यक्रमावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी महिला पदाधिकारी माननीय वंदना चंदन शिवे राष्ट्रवादी महिला अल्पसंख्याक विभाग जिल्हा अध्यक्ष माननीय नीता आउटी तालुका अध्यक्ष माननीय सुजाता मोरे मिरज मिरजस्य उपाध्यक्ष अल्पसंख्यांक माननीय माधुरी मेहत्रे उपाध्यक्ष माननीय राणीताई सावंत मिरज तालुका कार्याध्यक्ष प्रणती हिंगलगे युवातेश्वर जिल्हा अध्यक्ष सुमन देवकुळे सौ नीलोपर मुतवल्ली आदी महिला उपस्थित होत्या खूप महत्वाचं सन्मान आहे असं मी म्हणेल कारण आपण ज्या ज्या महाराष्ट्राच्या मातीमध्ये तयार झालो हा शाहू फुले आंबेडकर असा सर्वधर्म महाराष्ट्राला इतिहास आहे आणि या इतिहासामध्ये तुम्ही नवदुर्गांचं सिलेक्शन करताना पण आम्ही सर्वजणांना सर्वजणांचा समावेश केला त्याबद्दल सगळ्यात आधी मनपूर्वक धन्यवाद म्हणजे जेणेकरून कुठल्याही प्रकारचं हे न ठेवता खरंच सामाजिक कार्यामध्ये सामाजिक कार्य जे चांगल्या पद्धतीने करतात जो देऊन काम करतात त्यांना पुन्हा एकदा अजून छान काम करण्याची संधी म्हणजे प्रेरणा मिळते तो जो सन्मान आहे हा सन्मान आठवणीत ठेवण्यास केला त्याबद्दल आम्ही नवदुर्गा आणि मी सर्वांचे सर्वांमार्फत आभार व्यक्त करते धन्यवाद